Shegaon तालुक्यातील कोळगाव येथील युवकाने राहत्या घराच्या शेजारील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. रामदास सुखदेव झिरपे असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. याबाबतची माहिती अशी की रामदास झिरपे हे त्यांच्या चुलत बंधू विठ्ठल यांच्या मालकीच्या गावातील शेअर मार्केट कार्यालयात रामदास कर्मचारी म्हणून कार्यरत होता. संबंधित शेअर मार्केट कंपनी चालविणारा युवक हा गत काही महिन्यांपासून फरार झाला. गुंतवणूकदारांनी रामदास झिरपे यांच्याकडे पैशाचा तगादा लावला होता. तसेच संबंधित पसार झालेल्या यांच्या चुलत भावाचा ठाव ठिकाणा सांगावा यासाठी विचारणा करीत होते. या सर्व गोष्टींना कंटाळून रामदास याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली आहे. सकाळी पाण्याची मोटर सुरू करण्यासाठी रामदास झिरपे यांचा मोठा भाऊ ज्ञानेश्वर झिरपे हा उठला असता घराच्या शेजारच्या लिंबाच्या झाडाला रामदास लटकलेला अवस्थेत दिसला. संबंधित घटना पोलिसांना कळविण्यात आल्यावर पंचनामा करून शेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविण्यात आले. Bureau report, news today 24, Ahmednagar.